नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण tet ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या संबंधित एक परिपूर्ण संदर्भ ग्रंथाचा रिव्ह्यू पाहणार आहोत. सो ठीक आहे, सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या सुधारित अभ्यासक्रमावरती आधारित महा tet बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र पेपर एक व पेपर दोन असा हा संदर्भ ग्रंथ आहे. हा संदर्भ ग्रंथ नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपण या पुस्तकाची वैशिष्ट्ये पाहूयात. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयातील संपूर्ण अभ्यासक्रमाचा या संदर्भ ग्रंथामध्ये समावेश आहे. अभ्यासक्रमातील विषयांची घटक व उपघटकानुसार मांडणी करण्यात आलेली आहे. हा संदर्भ ग्रंथ T E T, T A I T, B Ed, C E T, SET NET व सी टी ई टी या परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. सर्वात महत्त्वाचे यामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार तेरा पर्यंत झालेल्या tet परीक्षेतील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रातील सर्व प्रश्नांचा यामध्ये समावेश आहे. तसेच एक हजार प्लस सराव प्रश्नांचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस तसेच आर टी ईचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. हा संदर्भ ग्रंथ बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी वन स्टॉप सोल्युशनचं काम करणार आहे. ठीक आहे, हे आपण या पुस्तकाची वैशिष्ट्ये पाहिली. आता आपण या पुस्तकाच्या अनुक्रमणिकावरती एक नजर टाकूयात. आता आपण अनुक्रमणिका पाहूयात. या ठिकाणी पहिला घटक मानसशास्त्र देण्यात आलेला आहे. या घटकामध्ये आपल्याला मानसशास्त्राचे स्वरूप व व्याप्ती, त्याच्या व्याख्या, विविध दृष्टिकोन, त्याचबरोबर भारतीय दृष्टिकोन, मानसशास्त्राची भारतीय मानसशास्त्राची प्रगती, मानसशास्त्राच्या शाखा, संशोधन पद्धती, मानसशास्त्राच्या चाचण्या इत्यादी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसेच यामध्ये मानसशास्त्र या घटकावर tet परीक्षेत आलेले प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा घटक कोणता देण्यात आला आहे पहा. तर दुसरा घटक हा तर दुसरा घटक या ठिकाणी शैक्षणिक मानसशास्त्र व बालमानसशास्त्र देण्यात आलेला आहे. मग या घटकामध्ये आपल्याला मानसशास्त्राच्या शाखा, शैक्षणिक मानसशास्त्राचा अर्थ व त्याच्या व्याख्या, त्याची व्याप्ती, स्वरूप, कार्य, शैक्षणिक संशोधन व त्याच्या अभ्यास पद्धती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला त्याचा अर्थ व संकल्पना, व्याख्या, उद्दिष्टे, तत्वे, त्याची वैशिष्ट्ये, बालमानसशास्त्राचे फायदे, बालमानसशास्त्राचा शिक्षणात होणारा उपयोग इत्यादी महत्त्वाचे घटक यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा कोणता घटक दिलेला आहे पहा.
त्यानंतर या ठिकाणी पुढचा मुद्दा दिलेला आहे बालविकासाच्या अवस्था. मग यामध्ये बालविकासाचा अर्थ व व्याख्या, त्याची उद्दिष्टे, त्याची व्याप्ती, त्यानंतर विकासाची अंगे, अवस्था, बालकाचा वाढ व विकास, विकासाची तत्वे, त्यानंतर विकासाचे टप्पे, त्यानंतर बालकांच्या गरजा, कारक कौशल्ये, बालहक्क, पूर्व बाल्यावस्थेतील बोधात्मक विकास, भावनिक विकास, नैतिक विकास, भाषा विकास इत्यादींसारखे महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर बालमानसशास्त्र व बालविकास या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं बालमानसशास्त्र व बालविकास या घटकावरील सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा पाहूयात. पुढचा मुद्दा या ठिकाणी अध्ययन देण्यात आले आहे. यामध्ये अध्ययनाची व्याख्या, प्रक्रियेचे स्वरूप, वैशिष्ट्ये, अध्ययन वक्र, अभिजात अभिसंधान, प्रयत्न प्रमाद अध्ययन, मर्मदृष्टी अध्ययन, अध्ययन संक्रमण, अध्ययन शैलींचे विविध प्रकार आणि अध्ययनाचे प्रकार इत्यादी महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. त्यानंतर अध्ययन, अध्ययनाच्या विविध उत्पत्त्या किंवा प्रतिमाने यावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहे व त्यानंतर सर्वात महत्त्वाचे सराव प्रश्न सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, नंतर पुढचा कोणता घटक दिलेला आहे पहा. यानंतर पुढे या ठिकाणी अध्ययनावर परिणाम करणारे घटक देण्यात आलेले आहेत. यामध्ये अनुवंशिकता असेल, भावना असेल, स्मरण विस्मरण, संवेदना, अवबोधन, कल्पना, प्रेरणा, स्मृती, अवधान, विचार, प्रतिमा, अभिरुची यासारखे महत्त्वपूर्ण मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अध्ययनावर परिणाम करणारे घटक या मुद्द्यावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा कोणता घटक दिलेला आहे पहा. त्यानंतर पुढचा मुद्दा दिला आहे बुद्धिमत्ता. यामध्ये बुद्धिमत्तेच्या व्याख्या, विविध दृष्टिकोन, विविध सिद्धांत, बुद्धिमत्तेचे विविध प्रकार, बुद्धिमापनाचा इतिहास, त्याचबरोबर बुद्धिमापनाशी सं त्याचबरोबर बुद्धिमापनाशी संबंधित विविध संकल्पना, आधुनिक प्रवाह, बुद्धिमापन चाचण्याचे प्रकार अशा पद्धतीने बुद्धिमत्तेशी संबंधित सर्व मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर tet परीक्षेत बुद्धिमत्ता या घटकावरती विचारण्यात आलेले प्रश्न सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि सराव प्रश्न सुद्धा देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा मुद्दा दिलेला आहे व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व या घटकांतर्गत कोणकोणते मुद्दे या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत पहा. तर व्यक्तिमत्वाच्या विविध व्याख्या, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक, व्यक्तिमत्वाचे वाचन, अभ्यासाचे दृष्टिकोन आणि व्यक्तिमत्वाचे विविध उपागम. त्याचबरोबर व्यक्तिमत्व या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आणि त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
त्यानंतर पुढे या ठिकाणी आंतरक्रिया हा घटक देण्यात आलेला आहे. यामध्ये फ्लॅडर आंतरक्रिया निरीक्षण पद्धती देण्यात आलेल्या आहेत. मग आंतरक्रिया या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा कोणता मुद्दा आहे पहा. त्यानंतर पुढे या ठिकाणी अध्यापन हा घटक देण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला अध्यापनाच्या विविध व्याख्या, त्याची वैशिष्ट्ये, तत्वे, गृहीतके, बदलते स्वरूप, त्याचबरोबर आधुनिक काळातील अध्यापन पद्धती, अध्यापनाची सूत्रे, चांगल्या अध्यापन पद्धतीची वैशिष्ट्ये, त्याचबरोबर अध्यापनाचे विविध स्तर, स्मृतिस्तरीय अध्यापन, चिंतनस्तरीय अध्यापन, त्यानंतर आकलनस्तरीय अध्यापन, अध्यापन कार्यनीती, जवळजवळ अध्यापनाशी संबंधित संपूर्ण मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अध्यापन, अध्यापन पद्धती व त्याच्या विविध उपपत्ती याच्यावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहेत व त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा कोणता मुद्दा देण्यात आलेला आहे पहा. तर पुढचा घटक आहे ज्ञानरचनावाद. पुढचा मुद्दा ज्ञानरचनावाद प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. मग यामध्ये ज्ञानरचनावादाच्या विविध व्याख्या, त्याच्या संकल्पना, त्याचे फायदे, वैशिष्ट्ये, ज्ञानरचनावादाच्या शिक्षणात शिक्षणाची भूमिका हा मुद्दा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्ञानरचनावाद या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा कोणता दिलेला आहे पहा. तर पुढचा मुद्दा आहे अभ्यासक्रम व शैक्षणिक मूल्यमापन. यामध्ये अभ्यासक्रमाची संकल्पना, त्यानंतर अभ्यासक्रम विकसनाची तत्वे, शैक्षणिक मूल्यमापनाचे स्वरूप, शैक्षणिक मूल्यमापन, सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन, त्यानंतर मूल्यमापनाची संख्यात्मक साधने आणि मूल्यमापनाची गुणात्मक साधने या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अभ्यासक्रम व शैक्षणिक मूल्यमापन या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न तसेच सराव प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा कोणता आहे पहा. तर पुढचा मुद्दा आहे संघर्ष व समायोजन. यामध्ये संघर्ष व समायोजन हे दोन्ही मुद्दे कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या घटकांवरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा कोणता घटक देण्यात आला आहे तर पुढचा मुद्दा आहे शिक्षकाची वैशिष्ट्ये. ठीक आहे, मग यामध्ये कोणकोणते घटक आहेत तर शिक्षकांसाठी आचारसंहिता, शिक्षक शिक्षणातील व्यावसायिक विकास, शिक्षकाचे शिक्षणातील उत्तरदायित्व, शैक्षणिक उत्तरदायित्वाची वैशिष्ट्ये, शिक्षकाचे आचरण, प्रभावी अध्यापनासाठी शिक्षकाजवळ असणाऱ्या क्षमता. त्यानंतर पुढचा कोणता घटक देण्यात आलेला आहे पहा, तर पुढचा मुद्दा आहे सर्वसमावेशक शिक्षण. मग यामध्ये मग यामध्ये त्याच्या व्याख्या, व्याप्ती, विशेष गरजा असणारी बालके, त्यानंतर विशेष बालकांचे वर्गीकरण, त्यानंतर विशेष बालकांबाबत शिक्षणविषयक तरतुदी, विशेष बालकांबाबत कायदेविषयक तरतुदी, त्यानंतर अपंगांसाठी धोरणे, आयोग व कायदे, नंतर एकोणीसशे पंच्याण्णवचा अपंग व्यक्तींचा कायदा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंतर सर्वसमावेशक शिक्षण या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आणि त्याचबरोबर सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा कोणता मुद्दा आहे तर पुढे या ठिकाणी महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ हा घटक देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ, मग यामध्ये पहा, मग यामध्ये महात्मा फुले, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर पंजाबराव देशमुख, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, ताराबाई मोडक, अनुताई वाघ, गिजूभाई बधेका, भारतीय तज्ज्ञांचे बालशिक्षणाबाबत विचार हा मुद्दा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिमात्य तज्ज्ञांचे बालशिक्षणाबाबत विचार, तसेच बाल केंद्रित शिक्षण इत्यादी I am P मुद्दे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या घटकावरती tet परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न तसेच सराव प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहेत. पुढचा मुद्दा दिलेला आहे मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ. मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम हा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नंतर राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस सुद्धा समाविष्ट करण्यात आला आहे. त्याचबरोबर शिक्षणासंबंधित विविध योजना, धोरणे व संस्था सुद्धा या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहेत. ठीक आहे. प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित महा tet बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या संदर्भ ग्रंथाची संपूर्ण अनुक्रमणिका आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तुम्ही जर यापूर्वी झालेल्या tet परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला असेल तर एक गोष्ट या ठिकाणी तुमच्या लक्षात आलेली असेल, tet परीक्षेत जे मुद्दे विचारण्यात आले होते त्यापैकी जवळजवळ नव्याण्णव टक्के मुद्दे या संदर्भ ग्रंथामध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. त्या दृष्टीने बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्रासाठी हा एक परिपूर्ण संदर्भ ग्रंथ आहे. या संदर्भ ग्रंथाची एम आर पी प्राइस जर पाहिली तर ती आहे तीनशे साठ रुपये. तीनशे साठ जरी एम आर पी प्राइस असली तरी ते डिस्काउंट प्राइसमध्ये तुम्हाला कोणत्याही बुक स्टॉलवरती मिळून जातो. त्याचबरोबर ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे. तुम्हाला जर ऑनलाईन खरेदी करायची असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. या तसेच या संदर्भ ग्रंथासंबंधित अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. टी ई टीची तयारी करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये तसेच स्टडी ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क परिपूर्ण तयारी करण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. Thank you for watching.